मी प्रभाग क्रमांक 3मधून उमेदवारी दाखल केलेली आहे. आमच्या पक्षाचं नाव आहे यशवंत सेना परिवर्तन विकास आघाडी परभणी यांच्या वतीनं मी उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे. मी परभणीमधील प्रभाग क्रमांक 3च्या सुज्ञ नागरिकाला सांगू इच्छितो, एक आव्हान करतो की मी एक सफाई कर्मचारी असून त्या सफाई कर्मचाऱ्याच्या वतीनं मी आतापर्यंत कर्मचाऱ्याचं नेतृत्व केलंय आणि कर्मचाऱ्याचं नेतृत्व मी रोडवर केलेलं आहे, रोडवर लढून केलेलं आहे, लढा करून केलेलं आहे. परंतु माझी एक इच्छा आहे, माझी एक प्रामाणिकपणे इच्छा आहे की मी सभागृहामध्ये जाऊन कर्मचाऱ्याची व्यथा आणि कर्मचाऱ्यांचं जे म्हणणं आहे ते सभागृहात मांडून मी कर्मचाऱ्याच्या मागण्या मान्य करण्यासाठी लढेल. त्याचप्रमाणे प्रभाग क्रमांक 3 मधील ज्या काही नागरी सुविधा समस्या असतील, ज्या की लाईट आहे, रस्ता आहे, नाली आहे, पाणी आहे, अशा ज्या नागरी सुविधा असतील आणि ज्या शासनाच्या योजना कर्मचाऱ्यापर्यंत, आणि मी कर्मचाऱ्याचं नाव याच्यामुळे घेतो की मी ह्या कर्मचाऱ्याच्या कॉलनीत राहतो आणि कर्मचाऱ्याचं नेतृत्व करतो म्हणून जास्त माझ्या कर्मचाऱ्याचं नाव येतं. मी प्रभाग क्रमांक 3च्या प्रत्येक डोर टू डोर प्रचार करून ज्या शासनाच्या योजना आहेत त्यांची माहिती देऊन त्यांच्यापर्यंत पोहोचण्याचं काम करीन. यापुढं जर नागरिकांनी मला संधी दिली तर मी या परभणीच्या प्रभाग क्रमांक 3 मधील सर्वच नागरिकांचे ध्येयाने धडाडीने जसं कार्य करतो मी तसंच कार्य करेल. यापुढेही 24 तास त्यांच्यासाठी दरवाजा माझा खुला राहील.
आपल्या प्रभागातील प्रमुख समस्या कोणत्या आहेत?
आता आमच्या प्रभागातील बऱ्याचशा समस्या आहेत. घंटागाडी वेळेवर येत नाही, कचरा उचलला जात नाही, नाल्याचे काम नाही. आमच्या प्रभागामध्ये काही रोडचे कामं नाहीत, काही नाल्याचे कामं नाहीत, धुळीचं साम्राज्य आहे. आज नवीन कॉलनी आहेत प्रभाग क्रमांक 3 मध्ये, त्यांच्यामध्ये कुठलीही सुसुविधा नाही.
आपण कशा प्रकारे परिवर्तन करणार?
जर मला नागरिकांनी संधी जर दिली तर मी जास्तीत जास्त नागरिकांच्या समस्या सभागृहात मांडून त्यांचे सोडवण्याचे प्रयत्न करीन आणि सर्वच यांचे नागरिकांचं मी समाधान होईल असं कार्य करेन.